नमस्कार, आपण बघत आहात LOKNYAY NEWS. आपण पिंपरी गावामध्ये आहोत. पीर केसरी 2025 हा किताब गौरव बाळासाहेब वाघेरे या व्यक्तींनी जिंकलेला आहे. ते आपल्यासोबत आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये बाळाप्पा वाघेरे हे प्रसिद्ध नाव आहे, त्यांचे ते चिरंजीव आहेत. ते आपल्यासोबत आहेत. तो पुरस्कार त्यांनी जो किताब आहे तो जिंकलेला आहे, त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. गौरव सर, काय सांगाल तुम्ही किताब जिंकलेला आहे त्या संदर्भात?
कुस्ती होती, मोईगाव इथे कुस्ती होती. पंजाबवरून आलो होतो. पंजाबच्या प्रॅक्टिसच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदाच कुस्ती होती. पहिलंच मैदान होतं, त्याच मैदानामध्ये किताब मिळालेला आहे पिरसाहेब केसरी. हे मोईगाव इथं झालेलं कुस्ती मैदान आहे, तिथं झाले, तिथं किताब मिळाला होता.
काय स्वरूप होतं त्या किताबाचं?
किताबाचं स्वरूप तिथं गदा आणि म्हणजे आपला पट्टा होता आपल्या तिथं किताब होतं. तिसऱ्या 8 नंबरला कुस्ती होती आमची. तिथं त्यांनी गदा आणि किताब ठेवला होता. ते जे मैदान होतं, मैदानामध्ये कुस्ती होती. ते म्हणले लावू का, ठीक आहे, तिथं झाले होते मैदान ते.
यामध्ये ते एक कुस्तीमध्ये तुम्ही केव्हापासून आहेत या क्षेत्रामध्ये?
आता नाही म्हणलं तरी 5 वर्ष झालं या क्षेत्रात आहे. हे पहिलंच किताब आहे जे मला भेटलं आहे.
याच्या मागं तुम्हाला प्रेरणा कोणाची, तुमचे मार्गदर्शक कोण आहेत, तुमचे वस्ताद कोण आहेत?
आमचे वस्ताद तसे राजाराम कुदळे वस्ताद इथं गावातले ते आहेत, परत किशोर नाकाते ते, परत त्यांनीच मला जसपट्टी यांच्याकडे पाठवलं होतं. जसपट्टी झाले, पाना पैलवान झाले, परत सिंदा पैलवान जसपट्टी यांचे वडील, हे तिघांचे मार्गदर्शन होतं आणि सगळे लक्ष देत होते, चांगले ध्यान देत होते, व्यायामक मेहनत चांगली घेत होते. त्याच्यामुळं हा किताब मिळाला आहे मला. त्यांच्या आशीर्वादाने सगळं काय आहे ते भेटलं आहे. आमचे वडील स्वतः बाळासाहेब बाप्पा वगैरे ते स्वतः लक्ष देतात माझ्याकडं. अजून एवढे किशोर नखाते.
वडिलाचं नाव एवढं पुणे जिल्ह्यात इथं म्हणता महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आज तुम्ही किताब जिंकलाय, काय वाटतं म्हणजे?
किताब भेटलाय, चांगलं वाटतंय, पण इथून मोठे अजून जास्त तयारी करायची. छोटीच आहे पाय, याच्यावरनं मोठी अजून तयारी करायची आपल्याला. ते भेटल्यानंतरच सगळं संपलं.
आता आपल्याला प्रेक्षक बघतायत महाराष्ट्रभर, त्याच्यात युवा पिढी सुद्धा आहे. युवा पिढीला तुम्ही काय सांगाल?
युवा पिढीला की व्यायाम करा, व्यसनापासून लांब राहावा आणि ह्याच्यात व्यायामाच्या ह्याच्यात आलं की काय म्हणजे ह्याच्यात काय नुकसान नाही, जे आहे ते चांगलंच आहे, चांगलं होईल, जे आहे ते म्हणजे बेस्टच आहे एक.
आपण बघत होतात LOKNYAY NEWS आणि गौरव सर यांनी पीरकेसरी 2025 हा किताब जिंकलेला आहे आणि तरुणांनीही या क्षेत्रात आलं पाहिजे, यामध्ये काम केलं पाहिजे, खेळ खेळला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण बघत होतात LOKNYAY NEWS. मी सूरज, धन्यवाद.